कर्मचाऱ्यासाठी अपशब्द वापरल्याविरोधात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कर्मचारी अनंता रोपळकर हे काल श्री विठ्ठल मंदिर रुक्मिणी भक्त निवास येथे मंदिर समितीने नेमून दिलेले कर्तव्य पार पडत असताना शशिकांत पाटील राहणार पंढरपूर या इसमाने त्यांच्यासाठी अपशब्द वापरले होते आणि या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरच्या आस्थापनावरील सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आणि या कर्मचाऱ्यांनी सकाळी 10 वाजल्यापासून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे नित्य उपचार वगळता इतर सर्व कामकाज बंद ठेवून आंदोलन सुरू केले. या अशा घटना पुन्हा घडू नयेत आणि यासाठी आंदोलन सुरू आहे. तसेच ज्या व्यक्तीने अनंता रोपळकर यांना शिवीगाळ केली आहे त्या व्यक्तीने माफी मागावी आणि प्रशासनाने आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
काल आमचे कर्मचारी अनंत रोपळकर कर्तव्यावर हजर असताना विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास उपहारगृह नवीन सुरू केलेला आहे आता समितीमार्फत. तिथं ते मनसे तालुका अध्यक्ष आले, त्यांनी त्यांना शिवीगाळ केली, हात उगारला. या घटना पुन्हा घडू नयेत म्हणून आज सर्व कर्मचाऱ्यांनी आम्ही काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. आमची मागणी एवढीच राहील, संबंधित जो कोण माणूस आहे त्यांनी आमची जाहीर माफी मागावी आणि प्रशासनानं इथून पुढं काही होऊ नये म्हणून प्रशासनानं ठोस पावलं उचलावीत.
कायदेशीर कारवाईकडे का आपण जात नाही? माफी मागण्याने विषय संपणार आहे.
या घटना वारंवार घडतात आमच्याकडे. आम्ही हा पहिल्यांदा हा अनेक संघटना माणसून असा त्रास देतात. सुरुवात आहे आमची की कुठल्याही संघटना पदाधिकाऱ्यांना त्रास देऊ नये म्हणून आम्ही हा एक पहिला त्यांना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नम्र आव्हान करतो की त्यांनी जाहीर माफी मागावी. जर इथून पुढे अशा घटना घडल्या तर आम्ही डायरेक्ट गुन्हे दाखल करणार.
याच्या आधी पण अशा घटना घडल्या आहेत, कॉलर पकडण्या, शिवीगाळ करण्यापर्यंत गेला आहे. कायदेशीर कारवाई न झाल्यामुळे असे प्रकार वाढायला लागलेले आहेत असं वाटत नाही?
नाही नाही, वाद कशामुळे होते? वाद दर्शनाचे एक होतात आणि कर्मचाऱ्याला नीट बोलले जात नाहीत. पदाधिकारी आमच्याकडे जे येतात ते पदाधिकारी नीट बोलले जात नाहीत. ह्याच्यासाठी एक सर्व पदाधिकारी संघटनेला सूचना म्हणून किंवा एक आंदोलन प्रकार करून आम्ही त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी असे प्रकार करू नयेत. ह्याच्यासाठी आज एक कामबंद आंदोलन आम्ही केलं आहे.
गुन्हा दाखल करण्याचे काय विचार आहे?
त्यांनी जर नाही केलं तर मग गुन्हा, त्यांनी जर येऊन जाहीर माफी नाही मिळाली तर आम्हाला गुन्हा नाही दाखल करावा लागेल ना.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.